कुठे?
कुठे शंभू?
बबड्या, शंभू कुठे आहे रे? बबी, बबड्या, ए हिरो, शंभू कुठे आहे? कुठे आहे शंभू? हां, बघितलं का तू त्याला? कुठं बघितलं तू त्याला? हां, काढ त्याला बाहेर. त्यात लपलाय का? रवडी, शंभू इथं आहे का? हां, ए हिरो, अयो, तू कसं काय बघितलं बाबा? तेवढं तर डोकं आहे की बाबा, तोंडाने पायाने उघडणार ते. पायाने उघड, पायाने, तोंडाने नाही निघायचं. हां, शाबास. वरती वरती, हिथं हिथं पाय लावायची, हिथं असं. हां हां हां, तिथं वरती वरती, शाबास. पाय पाय पायाने बाब्या. इथे असं असं, अहो असं उचलायचं असं. बघ बरं येत. हा, शाबाश शाबाश शाबाश. हां, जमतंय जमतंय, हुशार आहेस तू तसा. एकदा सांगितलं की तेवढं बरं कळतं, ते हातून उचलतंय. शंभू, शंभू कुठे आहे गड्या? लप आला होय बाहेर. तेव माझा शंभू कुठे गेला काय माहिती? शंभू बाळ कुठे आहे गड्या? कुठे आहे गड्या शंभू? ये बरं बाहेर. आ, तिथं आहे होय.
करामती आहे. आता बबड्याला जाऊन बसायचं असेल, तो निघाला आता त्याला जायचं.
ते बसणार ना जाऊन. नाही पण
मग मगाशी ब्राउनी गेलीये, बबड्या शंभू जाऊन आला, आता बबड्या बाकी राहिलाय. प्रत्येकाला कौतुक आत काय आहे?
ते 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 बघ बघ, हिला काय प्रॉब्लेम असतो काय माहित कशाचा.
बबड्या तुला जायचंय का आता?
जाईन ना का नाही? जा बस की बस. ए हिरो, बाहेर निघ बाबड्या. आजच्या दिवसच आहे, आजच्या दिवस नाही, लगेच आता त्याच्यावरती हे ठेवणार आहे मी गादी छोटीशी, म्हणजे ती उघडायचा विषयच येणार नाही. चल. अरे काय नाटकं पोर आहेत तुम्ही न काय.
ए ठेव याच्यावर, चल करून टाक, विषय नाही ते. हे उगं एखादं आपण बाहेर जायचो आणि बसायचं ह्याच्यामध्ये, कुठाला नको हाताने.
ते रिंग लावल्यावरती नाही निघत त्याच्यावर.
चल बाबड्या, बाबा ह्यात नसतं बसायचं पिल्या, हं? नसतं बसायचं राजा. हं? हुशार आहे का नाही तू? काल एका मॅडमने सांगितलं सरळ मारू नका गंध, म्हणून आज टिक्का लावला. त्या मॅडम म्हणलं की बबड्या तू गावठी दिसतं गावठी. <laughs> पण त्यांचं ऐकलं आपण. ठीक आहे, आता कसं दिसतोय आता? ए बबड्या चल बाहेर, चल चल चल, मला दरवाजा. ए बबड्या उठ, चल उठ, ए उठ रे बाबा. छान दिसतोय की रे खरं बाबा तू ना, सरळ गंध लावण्यापेक्षा असा टिक्का लावल्यावर. Thank you बोलते मॅडमला.
लावून मी तो परत औषध.
चल बबी चल बाय चल. नाही नाही चल, येत नसतं बसायचं पिल्या. अरे नसतं बसायचं बाबड्या, चल. आणि थांब आता बंदच करून टाकतो कायमचं. ह्याच्यावरती आहे ना बसायला ह्यांना तुम्हाला हे टाकतो, चादर टाकतो मस्तपैकी, म्हणजे ते उघडायचं नाही दरवाजा. चल उठ चल.